नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी तुमचं आयुष्यसुद्धा बदलू शकते. एकदा एका मुलानं आपल्या वडिलांना विचारलं, बाबा आपल्याला श्रीमंत कसं होता येईल? त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं, बाळा जर तू खरंच श्रीमंत होण्याचं स्वप्न पाहत असशील तर तुला वॉरन बफेट यांच्याकडून शिकायला हवं. मुलाने लगेच वॉरन बफेट सर यांच्याबद्दल जाणून घेण्यास सुरुवात केली. त्यांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी शिकल्या आणि आज तो मुलगा वॉरन बफेट यांच्या विचारावर चालत आहे. स्वतःची एक यशस्वी कंपनी चालवतो. ते या दरम्यान त्याने खूप संपत्ती देखील कमवली आणि जगभरात प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून तो ओळखला जाऊ लागला. तर मित्रांनो, तुम्हाला देखील असेच यश मिळवायचे असेल ना? जर तुमचं उत्तर होय असेल तर वॉरन बफेट यांच्याकडून शिकण्यासारखे हे 5 अनमोल नियम मी तुम्हाला आज सांगणार आहे, जे तुम्हाला जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. चला तर मग सुरू करूयात वॉरन बफेट यांचे श्रीमंतीचे 5 नियम, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आर्थिक जीवनात मोठ्या उंचीवर पोहोचू शकता. पहिला नियम आहे, खर्चापेक्षा जास्त बचत करा. वॉरन बफेट यांचं सांगणं असं आहे की खर्च केल्यावर जे उरतं ते वाचवा असं कधीच करू नका, परंतु जे वाचलं ते खर्च करा. यातून ते स्पष्ट करतात की बचत करणं ही आपल्या आर्थिक योजनेची प्राथमिक पायरी असावी. यामुळे संकटाच्या काळातही तुम्ही आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहू शकता. याचा अर्थ असा की आधी बचत करा आणि मगच उर्वरित रक्कम खर्चासाठी वापरा. हा नियम पाळल्याने तुम्हाला तुमच्या आर्थिक जीवनात शिस्त लागेल आणि अनावश्यक खर्चावर नियंत्रणही ठेवता येईल. समजा जर तुम्हाला महिन्याला 50,000 रुपये उत्पन्न मिळत असेल तर त्यातील किमान 20% रक्कम म्हणजे 10,000 रुपये बचत करावी. बचत केलेले हे पैसे तुम्हाला भविष्याच्या गरजांसाठी व एमर्जन्सी खर्चासाठी मदत करतील. हे 10,000 रुपये तुम्ही वेगवेगळ्या गुंतवणूक साधनामध्ये ठेवून त्याची किंमतही वाढवू शकता. हे पाळल्यास वर्षाच्या अखेरीस तुमच्याकडे किमान 1,20,000 रुपये बचत होईल आणि वेळोवेळी तुम्हाला त्या पैशावर मिळणारे व्याज देखील मिळू शकेल. दुसरा नियम आहे, गुंतवणुकीचे महत्त्व ओळखा. वॉरन बफेट यांचं एक प्रसिद्ध विधान आहे, पैसा तुमच्यासाठी काम करायला हवा. याचा अर्थ असा की तुमचं उत्पन्न केवळ खर्च करून संपवू नका, तर त्याचा एक भाग गुंतवणुकीतही टाका. बफेट यांच्या मते गुंतवणूक ही दीर्घकालीन दृष्टिकोनातून केली पाहिजे. तुमच्या पैशाची वाढ होण्यासाठी गुंतवणूक ही एक महत्त्वाची पायरी आहे. योग्य गुंतवणुकीतून मिळणारा परतावा तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवतो. समजा जर तुम्ही महिन्याला 10,000 रुपये बचत करता तर ती रक्कम म्युच्युअल फंडमध्ये किंवा स्टॉक्समध्ये गुंतवा. जर तुम्हाला वार्षिक 10% परतावा मिळाला तर 5 वर्षानंतर तुमची ती रक्कम 7,60,000 रुपये होईल. हे तुम्हाला नुसतेच पैशाचे मूल्य वाढवण्यास मदत नाही करणार, तर तुमच्या भविष्याच्या स्वप्नांसाठी देखील भांडवल तयार करेल.
तिसरा नियम आहे, स्वतःच्या ज्ञानावर विश्वास ठेवा. वॉरेन बफेट यांचं असं मत आहे की गुंतवणूक करताना इतरांच्या सल्ल्यावर संपूर्ण विश्वास ठेवणं योग्य नाही. त्याऐवजी स्वतःच अभ्यास करा, स्वतःची माहिती गोळा करा आणि त्यावर आधारित निर्णय घ्या. वॉरेन बफेट रोज खूप वाचन करतात आणि सतत नवीन ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करतात. वॉरेन बफेट असं म्हणतात की तुमचं ज्ञान आणि त्यावर आधारित निर्णय हेच तुमचं खरं यश ठरवतात. शिक्षण आणि सतत शिकण्याची आवड असेल तर तुम्हाला यशस्वी होण्यासाठी कोणताच अडथळा येणार नाही. समजा जर तुमच्याकडे 1 लाख रुपये गुंतवण्यासाठी आहेत, तर या रकमेचे योग्य नियोजन करण्यासाठी तुम्ही स्टॉक मार्केट किंवा रिअल इस्टेट अशा क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी ज्या संधी आहेत त्यांचा अभ्यास करायला हवा. वॉरेन बफेट रोज स्वतः काही तास वाचन करतात, जेणेकरून त्यांना सतत नवनवीन ज्ञान मिळत राहतं आणि ते योग्य निर्णय घेऊ शकतात. यामुळे जर तुम्ही स्वतःच्या ज्ञानावर विश्वास ठेवून गुंतवणूक केली तर तुम्हाला अधिक चांगले आणि दीर्घकालीन परिणाम मिळू शकतात. चौथा नियम आहे, संयम आणि शिस्त ठेवा. वॉरेन बफेट यांचं सांगणं असं आहे की गुंतवणूक हा एक संयमाचा खेळ आहे. बाजारात होणाऱ्या रोज छोट्या मोठ्या बदलांवर प्रतिक्रिया देऊन घाबरून जाणं किंवा तात्काळ नफा मिळवण्याच्या मोहात पडणं चुकीचं ठरू शकतं. संयम ही गुंतवणुकीची एक प्रमुख अट आहे. वॉरेन बफेट यांच्या मते दीर्घकालीन गुंतवणुकीत संयमानेच परिणाम मिळू शकतात. हे नियम पाळल्यास तुम्हाला अधिक फायदा होईल, कारण संयमाने घेतलेल्या निर्णयामध्ये नेहमीच चांगला परतावा मिळतो. जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये 50,000 रुपये गुंतवले असतील आणि काही महिन्यातच मार्केट खाली गेलं तर घाबरून ते स्टॉक विकू नका. संयम ठेवा, कारण दीर्घकालीन गुंतवणूक करणाऱ्यांना नेहमीच चांगले परिणाम मिळतात. वॉरेन बफेट यांचा एक प्रसिद्ध कोट आहे, बाजारातून पैशाची लाट येईल, परंतु संयमाने उभं राहण्यातच फायदा असतो. याचा अर्थ असा की तुम्ही संयमाने आणि शिस्तीने तुमच्या गुंतवणुकीची वाट पाहिली पाहिजे, तर तुम्ही मोठ्या यशाच्या दिशेने जाऊ शकता. पाचवा नियम आहे, साधेपणात जगायचं महत्त्व ओळखा. वॉरेन बफेट यांच्या जीवनशैली खूप साधी आहे आणि त्यांचा असा विश्वास आहे की साधेपणातच खरं यश आहे. ते स्वतः खूप श्रीमंत असतानाही आपलं आयुष्य साधेपणाने जगण्यावर त्यांनी भर दिला. त्यांचं घर, कार आणि एकूण जीवनशैली खूप साधी आहे. ते समजतात की अधिक खर्च केल्याने तुम्ही खरोखर आनंदी होत नाही, परंतु साधेपणात तुम्हाला जीवनातील खरा आनंद मिळतो. साधेपणात जगण्याने तुम्ही अनावश्यक खर्चही टाळू शकता, आपली संपत्ती दीर्घकाळही टिकवू शकता. वॉरेन बफेट यांनी 1958 साली एक घर खरेदी केलं होतं, ज्याची किंमत तेव्हा $31,500 होती. आजही ते त्याच घरात राहतात, जरी त्यांच्याकडे अब्जावधी डॉलर आहेत. याचा अर्थ असा आहे की त्यांनी त्यांच्या जीवनशैलीत साधेपणा जपला आहे. अधिक खर्च केल्याने खरंच तुम्ही आनंदी होत नाही, तर साधेपणात तुम्हाला खरा आनंद मिळतो. मित्रांनो, वॉरेन बफेट यांचे हे 5 नियम फक्त तुम्हाला आर्थिक यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन करत नाहीत, तर आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात ते लागू होतात. खर्च करतानाची शिस्त, गुंतवणुकीत दीर्घकालीन दृष्टिकोन, स्वतःच्या ज्ञानावर विश्वास, संयम आणि साधेपणा हे आपल्या खऱ्या अर्थाने श्रीमंत बनवतात.
या नियमावर चालून तुम्ही देखील तुमचं आर्थिक स्वातंत्र्य मिळवू शकता आणि तुमच्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करू शकता. या व्हिडिओत एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.